ओम नमो श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, Kokanchi Mati या चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि हा फुलांमध्ये छानपैकी भोंडला आमच्या मंडळींनी तयार केलेला आहे. खूप छान, खूप मेहनत लागते याला बरीच. हे बघा, या अशा पद्धतीने फुलं कटिंग करून पाकळ्या करून तयार करायचं असतं आणि हे सर्व मेहनत म्हणजे ही रंजना करते आवडीने. खूप छान, तिला खूप आवड आहे या सर्वांची रांगोळी. रांगोळी तशी कालचीच आहे पण सुंदर आहे, छान आहे, मस्त, खूपच छान. सर्वांना घटस्थापनेचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.